दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभेच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला आहे. Nashik मध्ये दिनांक वीस मे रोजी मतदान पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर Nashik लोकसभा महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक अठरा मे रोजी सातपूर परिसरातील लोंढे प्रवेशद्वार, लोंढे मार्ग, सिद्धार्थ चौक, स्वारबाबानगर या ठिकाणी या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. भूषण प्रकाश लोंढे यांच्यातर्फे या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले असून यावेळी आयोजक भूषण प्रकाश लोंढे, दीक्षा दीपक लोंढे, माजी नगरसेवक तथा आरपीआय गटनेत्या Nashik महानगरपालिका, त्याचबरोबर Nashik जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातील सर्व अंगीकृत संघटना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाविकास आघाडीच्या लोकांनी प्रचारात मुद्दा आणला आहे गद्दार. महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी प्रचारात मुद्दा आणला आहे गद्दार. पण आठवले साहेब, तुम्ही असल्यानंतरून त्यांना महाराष्ट्रातनं शंभर टक्के आपण करणार हद्दपार.
यावेळी आयोजकांतर्फे फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये केंद्रीय मंत्री डॉक्टर रामदास आठवले यांचे स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण देखील करण्यात आला. लोंढे परिवाराच्या नेतृत्वामध्ये ही सभा यशस्वीरित्या पार पडली आहे.
भाजपची जर पुन्हा सत्ता आली किंवा भाजपच्या नेतृत्वाखाली या देशाचं राजकारण सुरू झालं तर देशाचं संविधान धोक्यामध्ये येईल अशा प्रकारची अफवा पसरवण्यात आलेली आहे.
हा हा त्याच्या अलीकडे आर्य राईटला मारला का मध्ये डायरेक्ट खाली.
आणि संविधानावरती आपला एवढा जीव की प्राण आहे की त्यामुळं कार्यकर्त्यांच्या मध्ये, समाजामध्ये एक प्रकारची अस्वस्थता तयार झालेली आहे.
हो हो.
मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगू इच्छितो की संविधान बदलण्याचा कुठलाही मानस भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये अजिबात नाहीये.
यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त केलंय.
कॅटेगरी तपासा, त्याच्यात तज्ञ आहेत, विद्वान आहेत, महंत आहेत, सर्व पद्धतीचे सर्व गुण संपन्न आहेत,
हॅलो, काय? हा, सुरू झाली आता. त्यांचं भाषण बाकी आहे.
परंतु त्यांना संसदेचा काम करायचा अनुभव आहे का? तर तो अनुभवी नेता म्हणजे त्याचं नाव हेमंत आपा गोडसे. म्हणून आम्ही त्याच्या मागं उभं राहिलो की गतिमान पद्धतीने कामकाज करता येईल. कामाच्या पद्धती वेगळ्या आहेत. जर एखादा दुर्दैवाने आपण एखाद्याला कामकाज दिलं तर मामा संसद भवन माहिती होता होता त्याला वर्षभराचा कालावधी जाईल, एक वर्ष डॉक्युमेंट सिमेंटचा कालावधी जाईल, तिसऱ्या वर्षी डॉक्युमेंट सिमेंट मंजूर होईल, चौथ्या वर्षी जाहिरात येईल आणि पाचव्या वर्षी घरी गतिमान पद्धतीने कामकाज होणार नाही. मग गतिमान पद्धतीने कामकाज करायचं असेल तर काय अपेक्षित आहे? तर अनुभवी माणूस आम्हाला अपेक्षित आहे.
त्याचबरोबर सामाजिक न्यायमंत्री रिपाईचे नामदार रामदास आठवले यांनी देखील यावेळी नागरिकांसोबत संवाद साधलाय.
शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून आलेले हेमंत आप्पा दिल्लीमध्ये आपल्या नाशिकच्या प्रश्नांवरती सातत्यानं आवाज उठवताना मी पाहिलेलं आहे. अनेक वेळेला त्यांची आणि माझी भेट झाल्यानंतर Nashik बद्दल त्यांनी अत्यंत आपुलकीनं माझ्याशी चर्चा केलेली आहे. नाशिकचे प्रश्न सुटावे यासाठी त्यांनी सातत्यानं धडपड केलेली आहे. तिकीट मिळण्यासाठी थोडा उशीर झाला, प्रचाराला उशिरा सुरुवात झाली, तरी आम्हाला खात्री होती की या ठिकाणी हेमंत आप्पा अत्यंत मनमिळाऊ माणूस आहे, माणसातला माणूस आहे, माणसाला न्याय देण्यासाठी सातत्यानं धडपड करणारा माणूस आहे आणि अशा व्यक्तीला, अशा नेत्याला तिकीट मिळावं अशा पद्धतीची आमची इच्छा होती.
त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ही विकासाच्या मुद्द्यावरती आणि आपल्या भारताच्या भवितव्याच्या दृष्टीने या ठिकाणी अतिशय महत्त्वाची. आपल्या ही निवडणूक खऱ्या अर्थानं आपल्या देशाचं नेतृत्व कोणाकडे द्यायचं त्यासाठी ही निवडणूक आहे असं मला वाटतं. आणि म्हणून गेली दहा वर्षापासून म्हणजे मागचा पासष्ट वर्षाचा कार्यकाळ आघाडीचा आणि त्यानंतर दहा वर्षाचा मोदी साहेबांच्या नेतृत्वाचा, याची जर तुलना आपण या ठिकाणी केली तर मला असं वाटतं का या दहा वर्षामध्ये आपल्या देशाने अतिशय गतीने या ठिकाणी प्रगती केलेली आहे. आपल्या देशाचा सन्मान इतर देशांमध्ये वाढत चाललेला आहे. या अगोदर आपण पाहत पाहत होतो का दहा वर्षापूर्वी आपले देशाचे पंतप्रधान ज्यावेळेस बाहेरच्या देशांमध्ये जायचे तर आपल्या कुठल्या रांगेत उभे राहायचे, परंतु आज आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब ज्यावेळेस ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, अमेरिकेसारख्या देशांमध्ये त्या ठिकाणी जातात तर त्यावेळेस त्यांचे पंतप्रधान त्यांच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी येत असतात.
हेमंत आप्पांना विजयी करायचा आहे, करायचं ना? कोणती निशाणी आहे? बरोबर, सर्वांनी लक्षात ठेवून धनुष्यबाण निशाणी ही बटन दाबायचं आहे. मला आठवतं, माझी ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक झाली होती त्यावेळेला देखील.
यावेळी निर्धार सभेमध्ये रिपाई उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडल्याचे दिसून आले. या निर्धार सभेदरम्यान निर्धार सभेसाठी महाराष्ट्र राज्य पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, दीक्षा दीपक लोंढे, रिपाई उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख प्रकाश लोंढे, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे दीपक लोंढे तसेच रिपाईचे वरिष्ठ नेते मंडळी, महायुतीच्या सर्व पक्षाचे पदाधिकारी, आमदार सीमा हिरे, अजय बोरस्ते, महिला आघाडी मनाली जाधव, युवक अध्यक्ष अमोल पगारे, परशुराम साठे, समाधान जगताप, अर्जुन नाना पगारे, नारायण गायकवाड, काकासाहेब मकासरे, मामा ठाकरे, मुस्लिम आघाडीचे कय्यूम सय्यद, त्याचबरोबर कार्यकर्ते, नागरिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.